नमस्ते मंडळी, मी Sneha आणि Storyteller Sneha या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत उत्तम संभाषणासाठी आवश्यक काही गोष्टी. प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपलं संभाषण उत्तम व्हावं, आपलं कॉन्व्हर्सेशन कोणासोबतही खूप इम्प्रेसिव्ह व्हावं. पण होतं भलतंच, ते इम्प्रेसिव्ह होण्यापेक्षाही ते कधी बिघडतं हे आपल्याला सुद्धा कळत नाही. साध्या सोप्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या चुका असतात ज्या आपल्या हातून होत असतात कोणतंही कम्युनिकेशन करतेवेळी. त्या चुका टाळणं गरजेचं असतं, हे देखील आपल्या लक्षात येत नाही. आजच्या व्हिडिओमधून आपण अशाच छोट्या छोट्या चुका ज्या आपल्या हातून घडत असतात त्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर फार वेळ न दवडता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Let's start. पहिला मुद्दा, समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगत असते, अगदी पोटतिडकीने बोलत असते, काहीतरी त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये घडलेलं असतं, ते दुःखदायक असतं, धक्कादायक असतं किंवा आनंदाची तरी काहीतरी वार्ता असते. ती व्यक्ती बोलत असते आणि आपण मध्येच त्या व्यक्तीला तोडतो आणि बोलायला सुरुवात करतो. ती व्यक्ती खूप आनंदाची काहीतरी बातमी घेऊन समजा आपल्यापर्यंत आलेली असेल, अरे तुला माहिती आहे का, मला कालच अपॉइंटमेंट लेटर मिळालं, नवीन जॉब मिळाला, मग तो असा आहे तसा आहे, हे सगळं त्या व्यक्तीला आपल्याला सांगायचं असतं आणि आपण मध्येच म्हणतो, हो का, कधी मिळाला, मला कालच का नाही सांगितलं असं, मी तुला मेसेज टाकला होता, काय झालं म्हणून इंटरव्ह्यूचं, असं तसं. तर आधी समोरच्या व्यक्तीला म्हणणं मांडू द्या आणि मगच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्या. आता समोरची व्यक्ती जर आपल्याला काही सांगत असेल, भलेही ती बातमी आनंदाची असो, दुःखाची असो, एखादं धक्कादायक काहीतरी असो, आपल्या मनातल्या इमोशन्स उफाळून वरती येणं हे सहज शक्य आहे, आपण माणसं आहोत. तरीही कोणतंही कॉन्व्हर्सेशन सुरू असतं त्यावेळेला आपण आपल्या इमोशन्सवरती कितपत कंट्रोल ठेवतो हे देखील महत्त्वाचं असतं, ते सुज्ञपणाचं लक्षण असतं. त्यामुळे कोणीही बोलत असेल तर त्या व्यक्तीला पूर्णपणे त्याचं म्हणणं मांडू द्या आणि मगच तुम्ही रिॲक्ट व्हा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे एकतर्फी संवाद. समजा तुम्ही मार्केटमधून चाललाय, तुम्हाला एखादा जुना मित्र, जुनी मैत्रीण भेटली किंवा तो मित्र भेटला, बरेच दिवस बरेच महिने ती व्यक्ती तुम्हाला भेटलेली नाही आहे, अचानक ती व्यक्ती तुमच्या समोर आली. बरं, त्या व्यक्तीने ओळख दाखवली, तुम्ही पण समोर गेलात आणि 10 तऱ्हेने 10 प्रश्नांचा भडीमार तुम्ही त्या व्यक्तीवरती केलात. काय रे, अरे कुठे होतास इतके दिवस, तुझा नंबर तो पण स्विच ऑफ येतोय, नवीन जॉब घेतलास की काय, मग तू आधी त्या तिकडे राहत होतास ना, मग आता ॲड्रेस बदललास की काय? कितीतरी प्रश्न असतात आपल्या मनात आणि आपण पटकन बोलायला सुरुवात करतो. त्या व्यक्तीला निदान शांत व्हायला तरी वेळ द्या, त्या व्यक्तीला बोलायला तरी फुरसत द्या. त्यामुळे एकतर्फी संवाद नेहमी टाळा. तुम्हाला काही बोलायचं असेल तर 2-3 वाक्य तुम्ही बोलल्यानंतर समोरून जी काही रिॲक्शन येते तिची वाट पहा. समोरून त्या व्यक्तीला काहीतरी त्यावरती म्हणायचं असतं, ते काय म्हणायचं आहे ते आधी ऐकून घ्या आणि मग पुढचं कॉन्व्हर्सेशन सुरू करा. आता याला जोडूनच तिसरा मुद्दा, तो म्हणजे लांबलचक प्रतिक्रिया देणं. काही लोकांना सवय असते, कुणीतरी काहीतरी विचारतं, काय रे कुठे गेला होतास, आणि त्यावरती भलं मोठं एक्सप्लेनेशन त्यांचं तयार असतं. काय रे कुठे गेला होतास, इथेच गेलो होतो मार्केटला, साधं सोपं उत्तर. तरी नाही, मग मला आई म्हणाली होती की मार्केटला जा, लवकर लवकर जा आणि दुकानं बंद होतील, तिला काहीतरी किराणा सामानाचं काहीतरी आणायचं होतं, साखर आणायची होती, रवा आणायचा होता, तिने माझ्याकडे मोठी लिस्ट दिली, मला बोलली लवकर जा, म्हणून म्हटलं लवकर जाऊया मार्केट बंद होण्याच्या आधी. हे सगळं मोठं एक्सप्लेनेशन तयार असतं. तर तुम्हाला जेव्हा कोणी काही विचारतं, कोणी काही सांगतं, तर गरजेपुरतं जेवढं काही सांगायचं आहे तेवढंच सांगा. हे भलं मोठं जे तुम्ही त्याचा फापट पसारा सांगत असताना ते टाळा. काही वेळेला आपण एखादा फॉर्मल ठिकाणी असतो आणि अशा वेळी आपल्याला कोणी काही असं विचारलं आणि त्यावरती आपण हे असं लांबलचक एक्सप्लेनेशन देत सुटलो तर समोरची व्यक्ती बोर होते, समोरच्या व्यक्तीला ते अजिबात आवडत नाही, ते ऐकण्याची सुद्धा काही वेळा फुरसत नसते. त्यामुळे तुम्ही जर एखाद्या मीटिंगमध्ये असाल किंवा एखाद्या फॉर्मल ठिकाणी असाल तर हे असं लांबलचक प्रतिक्रिया देणं, लांबलचक एक्सप्लेशन्स देणं हे सगळं टाळा. आता पाचवा मुद्दा, तणाव निर्माण करणारी भाषा. आता तणाव निर्माण करणारी भाषा याच्यावरती आपण 100% आपल्याकडून कंट्रोल ठेवू शकतो. समोरची व्यक्ती भलेही कितीही चुकीच्या पद्धतीने आपल्यासोबत बोलत असेल, काहीही म्हणजे कोणत्याही काय म्हणू आपण खालच्या पातळीवरती येऊन आपल्यावरती टीका करत असेल, शिवीगाळ करत असेल, तर आपण त्याच्यावरती कितपत रिॲक्ट व्हायचं हे आपल्या हातात असतं.
किंवा आपल्याकडून तरी हे असं आपण कोणाशी वागता नये याची आपण खबरदारी घेऊ शकतो. समोरची व्यक्ती जर आपल्यावरती चिडली असेल तर आपण पण जा, मला तुझी गरज नाही, बघून घेईन मी काय करायचं ते माझं माझं, किंवा असे काही गरमागरमी वातावरण तयार करणारे शब्द किंवा तू असाच आहेस, तू तशीच आहेस, असा नालायकपणा मी खपवून घेणार नाही वगैरे वगैरे, याची सगळ्याची काही गरज नसते. तुम्हाला समोरच्या व्यक्तीचा राग आला आहे, तुम्हाला तुमची चिडचिड झाली आहे, तुम्हाला तो राग व्यक्त करायचा आहे तर ठीक आहे, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा नाही आहे, मला तुझ्याशी कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही आहे, तू माझ्याशी बोलू नकोस, मी इथून पुढे तुझ्याशी बोलायला येणार नाही. ह्या अशा साध्या सोप्या शब्दांमध्ये सुद्धा तुम्ही तुमचा राग, तुम्ही तुमची चिडचिड व्यक्त करू शकता. त्यामुळे बोलताना आपली भाषा तरी सुसंस्कृत असावी, शालीन असावी आणि सभ्यतापूर्ण असावी, याची आपण काळजी घेऊ शकतो. समोरची व्यक्ती जर आपल्याशी तसं वागत नसेल तरीसुद्धा त्यावरती कितपत आपण प्रतिक्रिया द्यायची, कितपत त्या व्यक्तीच्या नादी लागून आपण सुद्धा त्या खालच्या पातळीवरती उतरून त्या प्रकारचे शब्द बोलायचे, शिवीगाळ करायची, हे आपल्यावरती असतं. त्यामुळे आपण बोलत असताना मग त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक उरत नाही. काय म्हणजे त्या व्यक्तीचं जे काही कॅरेक्टर आहे, त्या व्यक्तीचा जो स्वभाव आहे, त्याप्रमाणे जर आपण त्या पातळीवरती उतरून संवाद साधत असू तर मग त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय उरला? त्यामुळे तुम्ही जिथे आहात तिथेच राहा आणि तिथून त्या व्यक्तीसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करा. जर ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नसेल तर तो विषय सोडून द्या. पब्लिक प्लेसेसमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी घडतात. समोरची व्यक्ती काहीतरी बोलते किंवा ती व्यक्ती एकतर ओळखीची असेल तर ठीक आहे, आपण चिडतो, पण मग आपण पण किती चिडावं त्याला पण एक मर्यादा असते. मग ती आपण पण शिवीगाळ करायला लागतो, मग त्यातून हाणामारीची सगळी भाषा तयार होते, ते वातावरण तयार होतं. चार लोकं मग तिथे येऊन ते सगळं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात आणि उगीचच काय म्हणू चर्चेला वातावरण तिथे तयार होतं. समोरची व्यक्ती अगदीच अनोळखी असेल तर ठीक आहे, अशा व्यक्तींच्या नादी लागणं तुम्ही सोडून द्या. जर ती व्यक्ती त्याप्रमाणे जर वागत असेल, बोलत असेल तर आपण तिथे कितपत थांबावं किंवा आपलं जर तिथे काही थांबणं गरजेचं नसेल तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या पातळीवरती त्या व्यक्तीसोबत जितकं कम्युनिकेट करू शकता तितकं करा आणि तो विषय सोडून द्या. आता या व्हिडिओमधला सहावा आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे सुनावणारी भाषा.
आता काय होतं, कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगत असतं आणि आपणच खूप मोठे शहाणे अशा आविर्भावामध्ये आपण समोरच्या माणसाला सुनवायला सुरुवात करतो किंवा समोरच्या माणसाची बिचाऱ्याची काहीतरी चूक झालेली असते, ती चूक ती व्यक्ती आपल्याला सांगत असते, त्या व्यक्तीला त्याचा पश्चाताप होत असतो, तरीही आपण त्या व्यक्तीला विनाकारण ऐकवतो, सुनावतो, कारण आपल्या हातात आता हुकमाचा एक्का असतो, त्याप्रमाणे आपण बिहेव करायला सुरुवात करतो. त्यामुळे सुनावणारी भाषा ही नात्यांसाठी कायमच एक धोकादायक असते. त्यामुळे समोरची व्यक्ती तुमच्यासोबत जर बोलायला आली असेल तर ते शांतपणे ऐकून घ्या. तुम्ही भलेही किती रागात असाल, कितीही तुमची चिडचिड होत असेल, तरीही ते ऐकून घ्या आणि मग त्यावरती रिॲक्ट व्हा. त्यामुळे सुनावणारी जी भाषा असते ना, त्या भाषेपासून सहसा लांब राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच काय, मी शहाणा किंवा आलास ना आता माझ्या पायाशी किंवा आलीस ना आता माझ्याकडे, अशा टाईपचं जे असतं ना, त्यापासून थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करा. सुनावणारी भाषा एक मुद्दा असतो तो आपल्या बॉडी लँग्वेजचा. समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगत असते आणि आपण त्या व्यक्तीकडे ढुंकून पाहतही नाही, आपलं लक्ष काहीतरी मोबाईलमध्ये असतं किंवा आपण बास असं करतो किंवा असं ज्याला म्हणू आपण एक आपले जे हावभाव असतात त्याच्यावरून असं सांगते किंवा आपल्या ज्या हाताच्या ज्या खुणा असतात त्याच्यावरून, बस मला तुझं आता काही ऐकायचं नाही, एकही शब्द तू यापुढे बोलू नकोस. हा जो आपला आविर्भाव असतो त्यामुळे समोरची व्यक्ती कुठेतरी हर्ट होण्याची शक्यता असते. आता या सुनावणाऱ्या भाषेमध्ये अजून एक गोष्ट असते, ती मगाशी मी जसं म्हटलं की कोणाला तरी चुकीचा पश्चाताप झालेला असतो किंवा काहीतरी चूक घडलेली असते आणि ती व्यक्ती आपल्याला मनवायला येते, सॉरी म्हणायला येते आणि आपण कसे बिहेव करतो. पण त्यासोबतच अजून एक गोष्ट असते ती म्हणजे ओपिनियनची. काही वेळा असं होतं की समोरची व्यक्ती काहीतरी मत प्रकट करते एखाद्या गोष्टीविषयी, मग ते आपली एखादी घरात घडलेली घटना असेल किंवा जनरल काहीतरी असेल, बाहेर इतक्या सगळ्या घडामोडी घडत असतात, राजकीय असतात, सामाजिक असतात, कुठेतरी काहीतरी घटना घडलेली असते आणि त्याविषयीचा काहीतरी व्ह्यू समोरची व्यक्ती सहज बोलून जाते, त्यावरचं मत देऊन जाते आणि आपण ते ऐकून न घेता किंवा ते त्या व्यक्तीचं मत आहे, ती व्यक्ती वेगळी आहे, ती व्यक्ती आता आपल्यासारखाच कसा विचार करेल, ते त्या त्या व्यक्तीचं मत आहे आणि ते मांडण्याचा त्या व्यक्तीला अधिकार आहे. हे ऐकून न घेता, हे लक्षात न घेता पटकन त्या व्यक्तीला सुनवायला सुरुवात करतो. हो का, तुला माहीत होतं काय झालं होतं ते, अशा तऱ्हेने, किंवा तुला माहिती आहे का तू नक्की काय खरी परिस्थिती आहे ती, असं नाही आहे ते, तसं नाही आहे ते, मी वाचलं ना, मी हा व्हिडिओ पाहिला ना, मी ती न्यूज वाचली ना.
असं काहीतरी. तर त्यामुळे ही जी भाषा असते ना, सुनावणारी भाषा, ती कायमच तुमच्यापासून लांब ठेवा. समोरची व्यक्ती काय म्हणते ते शांतपणे ऐकून घ्या. तुम्हाला पटलं तर त्यावरती तुम्ही त्या पद्धतीने रिॲक्ट होऊ शकता. नाही पटलं तर ते शालीन भाषेमध्ये, समोरच्याला समजेल अशा भाषेमध्ये सुद्धा आपण सांगू शकतो. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत टेक केअर, बाय.